मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या सरकारकडून मान्य झाल्या असून जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आल्याचा आनंदोत्सव कुरुंदवाड शहरात साजरा करण्यात आला. येथील मारुती चौकात साखरपेढे वाटून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. शहरात विजयी रॅलीही काढण्यात आली. मराठा आरक्षणासाठी अध्यादेश काढल्याने राज्य सरकारचे आणि मनोज जरांगे पाटील यांचे अभिनंदन करण्यात आले.
जवळजवळ चोवीस दिवस कुरुंदवाडमध्ये उपोषण झालं. कुरुंदवाडातून बरेचसे समाज बांधव मुंबईमध्ये थडकले. काल ज्या वेळेला वाशीमध्ये मनोज जरांगे पाटील गेले त्यावेळेला या सरकारला धडकी भरली आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि रात्रीतनं अध्यादेश काढून मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या.
आणि मनोज जरांगे पाटील साहेबांनी गेली सात महिने अविरत कष्ट करून समाजाला जागृत करून हे आज यश मिळवलेलं आहे. शतकानु शतकातून या ठिकाणी असे योद्धे जन्माला येत असतात आणि हे सर्वस्वी आरक्षणाचं यश हे मनोज जरांगे पाटील साहेबांचं आहे आणि स्वर्गीय अण्णासाहेब पाटील साहेबांचं देखील यामध्ये सिंहाचा वाटा आहे.
यावेळी नगरसेवक प्रवीण खबाले, दयानंद मालवेकर, अक्षय आलासे, जितेंद्र साळुके, तानाजी आलासे, महिपती बाबर, वैशाली जुगळे आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.